नमस्कार मित्रांनो, तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या Utreshwar Chate ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण वाद आज पूर्ण करणार मित्रांनो, रोज एक व्हिडिओ आपला येणार, तर तुम्ही असाच प्रतिसाद देत राहा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आपण आलो इकडं आपल्या बाजरीच्या शेतामध्ये. तर बाजरी बघा अशी काढून टाकलेली. तर ही आपलं आता खात नाही जनावर, कारण आता जे आपलं ज्वारीचं बाटूक आहे त्याच्यामुळं तर आता ही पावसाळ्यासाठी आपण ह्याला बांधून ठेवणार आहोत. तरी एकरभर बाजरी होती बघा मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये झालेली दहा कट्टे, ती बी शिवून झालेली. तर बघा मित्रांनो, त्या समोर जी मुलगा आलेला त्याच्यापासून तिकडे ते आंबा दिसतो, त्या आंब्यापासून ते पार इथवर इथपर्यंत ही एकरवर रान आहे मित्रांनो. तर एकरला थोडं कमी भरते, पण दुसरीकडलं पण थोडंसं काढून टाकलं होतं इथं. तर त्याच्यामुळं आपल्याला दहा कट्टे झालीत, म्हणजे एकरामध्ये दहा कट्टे झालीत तरी नियमानं कमीच आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, इतक्या रानामध्ये दहा कट्टे होणं म्हणजे कमी झाले, कारण लोकांना वीस वीस तीस तीस कट्टे पण होतात. तर आपल्याला पाणी पण कमी पडलं होतं टायमाला आणि नंतर पुन्हा पाऊस आला तर त्याचा काही उपयोग झाला नाही. तर हे आता काढून टाकलं. तर ह्याला सुद्धा कणस आहेत कवळी, पण हे कसं आहे आता हे तिसरं पीक आपलं. पहिलं सोयाबीन होतं, सोयाबीन झालं आपलं जवळजवळ चाळीस हजाराचं, आणि घेवडा होता आपल्या डायमंड, तर ते घेवडा पण झाला आपल्याला साठ हजाराचा. तर चाळीस आणि साठ एक लाख रुपये झालं. आणि ही तिसऱ्या वारीचं आपलं बाजरीचं पीक होतं मित्रांनो. तर ही पण दहा कट्टे झालं, म्हणजे आपली आपलं कुटुंब भागापुरतं आपल्याली बाजरी पण झाली मित्रांनो. तर अशा पद्धतीने तीन उत्पन्न घेऊन आपण लाख रुपये कमविलेत मित्रांनो. तर ऊसाच्या बी शेत शेती होती आपली एक एकर, त्याची पण एक लाख रुपये झालेत. तर ऊसाला बारा महिने पाणी देण्यापेक्षा आपलं हे तीन पीक घेणे योग्य आहे, त्याच्यामुळं आपण हे तीन पीक घेतलेत मित्रांनो. तर बघा मित्रांनो, तर बघा मित्रांनो, इकडे शेजारचं रान रिकामं झालं म्हणून ही शेळकी बघा इकडे कशी आली, तर लगे लगे शेळ्या चारायला. अरे ह्यांनी दमच नाही ना, रान थोडं रिकामं झालं की लगेच येते मागच, आहे का नाही? बघा कसं हो करतंय अजून, आहे का? तर बघा मित्रांनो, इकडे शेजारी आणि इकडलं शेजारचं रान पण रिकामं झाले, त्याच्यामुळे ही शेळकी आली तिकडे चारायला, जनावरं पण चारायला. तर आपल्याला बांधून घ्यायचं आता उद्या. तर आपले बांधताना पण उद्या व्हिडिओ येणार आहे, तर तुम्ही नक्की आपला उद्याचा पण व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, एवढ्या ह्याच्यामध्ये आपल्याला दहा कटी झाली तर आपलं कुटुंब भागतंय वर्षभराचं. तर बघा आता हे मित्रांनो, ही वळ आपल्याला बांधून आपल्याला ही वळही लावून ठेवायची आता, आणि ही पावसाळ्याला आपल्याला चारायचं, त्याच्यामुळं आपण कडबाकुटी पण आणली. तर कडबाकुटीचा बी व्हिडिओ आपण उद्याच्याला अगर परवा दिवशी टाकू, तर त्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद द्या मित्रांनो. तर बघा इकडे कसं उभारलं हे. तर जाऊ द्या, चला तर भेटू मग उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.